सोनेरी क्षण मराठी हृदयस्पर्शी कथा. हिवाळा अगदी हाडे चिंबून टाकणारा होता. रस्त्यावरून जाणाऱ्यांपैकी त्यांच्याजवळ लोकरीचे लांब कोट होते. त्यांची गोष्ट निराळी म्हणा. पुष्कळ जण मध्येच एकदम आकसून लागल्यासारखे दिसत. अर्थात जज रिकार्डोसाहेबांचा अगदी घोट्यापर्यंत पोचणारा एक लोकरी कोट होताच त्यांच्याजवळ आधी नसता तर वास्तविक आता त्यांनी घालायलाच हवा होता. कारण आता एका कंपनीचे डायरेक्टर झाल्यामुळे ते बडे झाले होते ना. त्यांचे अगदी जुने मित्र डॉ. हेंक यांना मात्र तसला कोटबीट काही नव्हते. पण त्याऐवजी त्यांना सुंदर पत्नी व तीन मुले लाभली होती. डॉक्टरांचा चेहरा किंचित फिक्कट व वाळलेला दिसे. काही लोकांना तर लग्न मानवते व ते लग्नानंतर खूपच लठ्ठ होतात. उलट काही जण वाळत जातात. डॉक्टर वाळत गेले होते आणि पाहता पाहता नाताळ उद्यावर येऊन बसला होता. च् हे वर्ष आपणास फारच वाईट गेले. चालता चालता मान हलवून डॉक्टर स्वतःशीच म्हणाले. तीन वाजताच आजूबाजूला धुके जमू लागले होते. आपल्या मित्राकडून थोडे पैसे उसने आणण्यासाठी खाली मान घालून डॉक्टर रस्त्याच्या कडेने चालले होते. खरंच वर्ष फार वाईट गेलं. माझी प्रकृती तर पार ढासळून गेली अगदी. माझ्या पेशंटपैकी सारे दुखण्यातून उठले. पण त्यापैकी आता एकजण तोंड दाखवील तर शपथ. आता मीही काही फार दिवस जगत नाही. माझ्या बायकोलाही तसंच वाटत असावं. तिची वागणूकच सांगते ना. त्या इन्शुरन्स कंपनीचा हप्ता भरायचा आहे जानेवारीत. त्यापूर्वी जर आपलं हे मरण तर बरं होईल. एकदा स्वतःशीच बोलत डॉक्टर आता आडव्या जाणाऱ्या रस्त्याजवळ आले होते. तो रस्ता ओलांडून ते पुढे जायला निघणार इतक्यात त्यांचा पाय बर्फावरून एकदम घसरला व ते त्यावेळी त्या आडव्या रस्त्यावरून भरधाव येणाऱ्या एका घोडागाडीसमोरच एकदम पडले. ड्रायव्हरने एक शिवी हासडली.
घोडे दचकून एकदम बाजूला वळले तरी डॉक्टरांच्या खांद्याला थोडा मार लागलाच. शिवाय एक स्क्रू किंवा काहीतरी त्यांच्या कोटात अडकून त्यांचा कोट जवळजवळ सगळा फाटून निघाला. आजूबाजूला दोन-चार लोक जमले. एक पोलीसही आला व त्याने डॉक्टरांचा हात धरून उभे केले. एका गोड चेहऱ्याच्या मुलीने त्यांच्या तोंडावरील हिम पुसून टाकले. एका म्हाताऱ्या बाईने त्यांच्याकडे पाहून तर असा दर्यार्त दयार्त चेहरा केला की जणू तिला जरा वेळ असता तर तिने तो कोट ताबडतोब शिवूनही दिला असता. आणि त्याच वेळी त्या गावचा मे मेजर तिथून जात होता. त्याने लगेच खाली वाकून त्याची हॅट त्यांना उचलून दिली. म्हणजे एकंदरीत पुन्हा सर्व काही पूर्वीसारखे ठीक झाले. फक्त आता त्या कोटाचाच तेवढा प्रश्न होता. अरे, तू काय एखाद्या गुत्त्यात मारामारी करीत होतास की काय? खोलीत येऊन डॉक्टर खुर्चीवर बसता न बसताच तोच जजसाहेबांनी हसून विचारले. नाही रे, एका घोडागाडीखाली सापडलो मी येता येता. डॉक्टर म्हणाले. वा, असं काही झालं नाही तर तू आमचा गुस्टाव्ह कसला? जजसाहेब पुन्हा हसले. अरे पण आता तू कसा असा का घरी जाणार? तू माझा ओव्हरकोट घेऊन जा. मग मी पाठवीन कुणालातरी तो परत आणायला. बरं ठीक, डॉक्टर म्हणाले. त्यांनी जजसाहेबांकडून शंभर क्राऊन उसने घेतले व ते जाऊ लागले. जाता जाता ते थबकून म्हणाले, नेहमीप्रमाणे आज जेवायला ये हं तू आमच्याकडे. जजसाहेबांनी लग्न केले नव्हते व दरवर्षी नाताळ ते बहुधा डॉक्टरांच्या घरीच साजरा करीत. कैक दिवसांत वाटला नव्हता इतका उत्साह डॉक्टरांना आज घरी परतताना वाटत होता. हे सारे त्या लोकरी कोटामुळेच होत आहे असे त्यांना वाटले. आपण जर जरा हात राखून वागलो असतो, पेशंटना बिलाची सवलत दिली नसती तर आपणालाही असा एक कोट केव्हाच घेता आला असता. मग जगाकडे पाहायला चांगला आत्मविश्वास वाटला असता. शिवाय लोकांनीही.
आपला जरा मानमरातब ठेवला असता. झिजून गेलेल्या बटणांचा जुना कोट घालणाऱ्या डॉक्टरपेक्षा लोकरीचा ओव्हरकोट घालणाऱ्या डॉक्टरला लोकांनी फीही जास्त दिली असती. ही साधी गोष्टदेखील कशी आपल्या ध्यानात आली नाही कुणास ठाऊक. आता पुष्कळच अंधार झाला होता. झोपलेल्या मुलांच्या श्वासोच्छ्वासाप्रमाणे हलकेच हिमही पडू लागले होते. डॉक्टरांच्या ओळखीचे तीन-चार जण अगदी त्यांच्या जवळून गेले. पण त्यांना कुणीच ओळखले नाही. अद्यापही तशी काही वेळ गेली नाही. डॉक्टर स्वतःच्याच विचारात होते. तसं पाहिलं तर मी काय म्हातारा झालो आहे? माझी प्रकृती पाहताना काही चूक झाली नसेल म्हणून कशावरून? बिळात कुडकुडत बसणाऱ्या कोल्ह्याच्या पिलाप्रमाणे अगदी भमाणा आहे मी. साधा. पण तो जजही थोड्या दिवसांपूर्वी तसाच होता की. माझ्या बायकोचंही माझ्यावर पूर्वीइतकं प्रेम राहिलं नाही हे खरं. तसं काय मीही खूप पैसे मिळवले असला लोकरीचा कोट घेतला तर सारं पूर्वीसारखं ठीकही होईल. त्या जज्जाकडे नाही का तिचा ओढा जास्त दिसत त्याने का हा कोट घेतल्यापासून? मला वाटतं लग्नापूर्वी तिचं त्याच्यावरच प्रेम असावं. पण त्यानं लग्नाविषयी कधी विचारलंच नाही बिचारीला. वर्षाला हजार क्राऊन उत्पन्न असल्याखेरीज लग्न करण्याचं धैर्य तरी असेल का कुणात? तो हसून म्हणे. हो, ते धैर्य माझ्यात होतं. मी तिला धैर्य करून एक दिवस विचारलं. तिच्या घरी अन्नादनदशाच होती. म्हणूनच तिनं चिकटून चटकन हो म्हटलं असावं. तशी प्रथम ती माझ्याशी फार प्रेमळपणानं वागली. पुन्हा तसले धागे आमच्यात नाही का निर्माण होणार? प्रथम प्रथम त्यांची भेट होईल त्यावेळी जज्जाशी ती चमत्कारिकपणे वागे. त्याला वाटेल तसं टाकून बोले. पण नंतर त्यानंबी बडी कंपनी काढली. आम्हाला पुष्कळदा नाटकांना बोलावलं. हा ओव्हरकोट घेतला तेव्हापासून कंटाळूनच तिनं आपली वागणूक सुधारली असावी.
घरी जाण्यापूर्वी डॉक्टरांना थोडी खरेदी करायची होती. ती पुरी करून पाच-सात बंडलं घेऊन ते घरी आले. त्यावेळी सात वाजून गेले होते. त्यांचा खांदा जरा दुखत होता. मात्र मघाचा प्रसंग तो जवळजवळ विसरूनच गेले होते. त्यांची आठवण अंगावरील ओव्हरकोटानेच झाली असती. आता तिने मला हा ओव्हरकोट घातलेला पाहिला तर तिला एकदम आश्चर्य वाटेल. किंचित हसून डॉक्टर स्वतःशीच पुटपुटले. हॉलमध्ये अंधार होता. डॉक्टरांच्या कामाच्या वेळेखेरीज तिथे कधीच दिवा नसे. हां, ती ड्रॉइंगरूममध्ये आहे. तिची चाहूलच सांगते ना. ती चालताना एखादा लहानसा पक्षी हलकेच दाणे टिपीत आहे असं वाटतं. काय आश्चर्य आहे पहा. अद्यापही बाजूच्या खोलीत तिची पावलं वाजली की हृदयात एकदम कसलीतरी ज्योत पेटल्यासारखी वाटते आणि त्या ज्योतीच्या सान्निध्यात हृदयही कसं उन्मादल्यासारखं होतं. आपले नेहमीपेक्षा जास्त प्रेमळ स्वागत होईल ही त्यांची अपेक्षा खरोखरच खरी ठरली. हॉलच्या अगदी अंधाऱ्या कोपऱ्यात हातात बंडले घेऊन डॉक्टर उभे होते. तिथे ती अगदी हलकेच त्यांच्याजवळ आली. तिने आपले हात त्यांच्या गळ्याभोवती टाकले व आपले उमललेल्या गुलाबासारखे रसरशीत ओठ त्यांच्या गालावर टेकले. नंतर तिने आपले तोंड त्या ओव्हरकोटात लढीवाळपणे लपविले व ती अस्फुटपणे म्हणाली, "गुस्टाव्ह अजून घरी आला नाही? " "नाही," किंचित कापऱ्या आवाजात डॉक्टर म्हणाले. त्यांच्या हातातील सारी बंडले खाली जमिनीवर पडली. त्यांनी तिच्या रेशमासारख्या मऊ सोनेरी केसांवरून हात फिरविला. "नाही, गुस्टाव्ह घरी आला आहे," ते म्हणाले. डॉक्टरांच्या खोलीत शेगडी चांगली पेटली होती. बाजूला एका छोट्या टेबलावर व्हिस्की आणि पाणी ठेवले होते. एका कातडी आरामखुर्चीवर जजसाहेब येऊन ऐसपैस बसले होते.
एका कोचाच्या कोपऱ्यात कुणीतरी कुस्करून फेकल्याप्रमाणे डॉक्टर खाली मान घालून बसले होते. ड्रॉइंगरूमचा दरवाजा उघडला होता. तिथे डॉक्टरांची बायको व मुले नाताळच्या झाडावरील मेणबत्त्या पेटवीत होती. जेवणाच्या वेळी कुणी फारसे बोलत नसे. मुले मात्र आपापसात खिदळत होती. अरे, आज तू अगदी गारठल्यासारखा बसला आहेस. जजसाहेब म्हणाले. तुझ्या त्या कोटाविषयी विचार करतो आहेस वाटतं? छे, माझ्या नाही. तुझ्या कोटाविषयी विचार करीत होतो मी. थोडा वेळ कुणी बोलले नाही. आणि त्यांच्याचविषयी असं नव्हे. डॉक्टर म्हणाले. आणखी एक गोष्ट माझ्या मनात घोळत होती. आपण पुन्हा एकत्र नाताळ घालवू शकू असं मला वाटत नाही. अरे, मी डॉक्टर आहे. असल्या गोष्टी मला समजणारच. आता काही मी फार दिवस जगत नाही. तू अलीकडे माझ्याशी आणि माझ्या बायकोशी किती प्रेमळपणानं वागत आलास. आम्हाला वेळोवेळी तू कशी आपुलकीनं मदत केलीस याची मला आज एकदम आठवण झाली. खरंच तुझे किती उपकार आहेत आमच्यावर. छे, उगाच बडबडू नकोस काहीतरी वेड्यासारखं. अस्वस्थपणे उघड्या दारातून ड्रॉइंगरूमकडे पाहात जजसाहेब म्हणाले. नाही, मी उगाच काहीतरी बडबडत नाही. डॉक्टर म्हणाले. आणखी एका गोष्टीबद्दल मला तुझे आभार मानायचे आहेत. आज मला हा लोकरी कोट इतरांना दिल्याबद्दल. तुला माहीत नाही, त्यामुळं तर मला माझ्या आयुष्यातील शेवटचे दोन-चार सोन्याचे क्षण वेचता आले.